नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, उद्यासाठीचा ट्रेड सेटअप, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. सर्वात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बनवलेली होती आणि काय झालं, ऑडिओचा प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे परत एकदाही रेकॉर्ड करतोय, त्यामुळे पूर्ण सेटअप बनवताना दिसणार नाही. सो इथूनच आपण स्टार्ट करतोय. ठीक आहे, निफ्टी आज जवळपास जर विचार केला तर मार्केट गॅप ओपन झालं. ठीक आहे, गॅप ओपन झालं आणि त्याच्यानंतर मार्केट जे होतं हे 100 पॉईंटमध्ये जवळपास हे ट्रेड होताना बघायला मिळालं. निफ्टीमध्ये जवळपास काय होल्ड केलंय निफ्टीने 24,200च्या वरती, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी आज 500 पॉईंट तरी गॅप अप होतं आणि गॅप ओपन झाल्यानंतर थोडाफार आपल्याला त्याच्यामध्ये सेलिंग सुरुवातीला बघायला मिळाली. ठीक आहे, आणि त्यानंतर जवळपास मार्केट जे होतं त्याच्यानंतर जसं निफ्टीचं होतं त्या लेवलच्या आसपास थोडंफार ते एक व्होलाटाईल आणि साईडवेजमध्ये आपल्याला एक जवळपास क्लोजिंग आपल्याला बघायला मिळाली. ठीक आहे, आता लक्षात घ्या, आपला टोटल जर ओव्हरऑल जर सेटअप म्हटलं तर आता उद्यासाठीचा तो असा आहे. ठीक आहे, ही जी लेवल आहे थोडीफार ही अशी घेऊया. ठीक आहे, आणि ही लेवल थोडीफार ही अशी, जस्ट अ सेकंड अशी. ओके, आपला निफ्टीचा setup simple, clean, clear, easy. ठीक आहे, आता मार्केट उद्या ओपनिंग वरती सगळं डिपेंड आहे की मार्केट कसं ओपन होईल. आज जसं गॅप अप झालं किंवा काल जसं गॅप अप झालं, ठीक आहे, काल गॅप अप होऊन परत ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केला होता, जे गॅप डाऊन झालं मार्केटमध्ये ती लेवल, आज सुद्धा गॅप अप होऊन ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केला होता पण अयशस्वी ठरलेला आहे. पण लक्षात घ्या, काल सेलिंग आली होती पण आज 24,200च्या वरती होल्ड करण्यात मार्केट सक्सेसफुल झालेलं आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, आणि थोडाफार हा गॅप सुद्धा आहे, आपण म्हणू शकतो. आता गॅप काय उद्या भरेल कधी भरेल सांगू शकत नाही. ठीक आहे, सो आता मार्केट उद्या या रेंजमध्ये ओपन राहिलं म्हणजे कोणती एक 24,350 असो किंवा 24,280ची रेंज, जवळपास या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं. ओपन झाल्यावरती जर सरळ ब्रेकआउट असेल तर 24,350च्या वरती आपण बाय करू शकतो. एक चांगली वरच्या मोमेंटम आपण एक्सपेक्ट करू शकतो. एक जवळपास 24,400, 24,450, 24,500 पर्यंत मुवमेंट आपल्याला क्लीन क्लिअर कट बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर जर गॅप अप झाला मार्केट, गॅप अप म्हणजे जवळपास 1-2 पॉईंट नाही पकडू शकत आपण, एक 100-200 पॉईंट म्हणजे आज सारखं. तर सुरुवातीला काय करणं गरजेचं आहे लक्षात घ्या, गॅप अप झाला आणि उद्या एक्सपायरी आहे निफ्टीची, त्यामुळे गॅप अप जर झालं तर लक्षात घ्या ओपन गॅप अप किती पॉईंट होतं ते महत्वाचं. जर 400 पॉईंट गॅप अप झालं तर डेफिनेटली मार्केट परत वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि जर वरच्या दिशेने मार्केट गेलं तर डेफिनेटली आपण 100 पॉईंट तरी घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. परंतु जर गॅप अप 24,500च्या आसपासच घेत गेलं या रेंजमध्ये कुठेतरी तर लक्षात घ्या मग थोडीफार प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. आणि मार्केट जे आहे 24,500 ते 24,400 या रेंजमध्ये कुठेतरी आपल्याला मार्केटमध्ये एक्सपायरी बघायला मिळू शकते, की आपण म्हणू शकतो 24,350 ते 24,500 या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, परंतु साईडवेज राहिलं तर ह्याच रेंजमध्ये एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. सेलिंगची विषय आहे, जोपर्यंत 24,200च्या खाली जर होल्ड करत नाही मार्केट तोपर्यंत त्याच्या खाली आपण काय करू शकत नाही, एक सेल करायचा विचार त्याच्या खाली आपण करू शकत नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. 24,200ची रेंज आहे ती म्हणजे ही. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टीचा अनालिसिस क्लीन क्लिअर सिम्पल तुम्हाला समजलंय का? समजलं असेल तर थेट उडी मारूया आपण बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार केला तर लक्षात घ्या, मार्केट जे आहे बँक निफ्टी आज ओपन झाला गॅप अप, त्याच्यानंतर ही सेलिंग होती. थोडाफार सेलिंग झाल्यानंतर मार्केट जर आपण 5 मिनिटावरती गेला तर लक्षात घ्या मार्केट इथून इथपर्यंत त्यांनी ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन मार्केट हे बाउन्स बॅक झालेलं आहे, लक्षात. डेलीवरती गेला तर तुम्हाला एक व्यवस्थित चांगली एक बुलिश कॅन्डल टाईप, थोडक्यात काय एक अशी कॅन्डल ज्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की लीस्ट बिअरिश टाईप कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते. आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप म्हटला तर लक्षात घ्या आज एक्सपायरी आपली म्हणू शकतो गॅप अप ओपन झालं पण त्याच्यानंतर रेंजमध्ये राहिले मार्केट, हे लक्षात असू. ठीक आहे. परंतु उद्या जर लो हाय तुटला कोणता जवळपास 50,300, कारण 50,300च्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केटने केला होता, इथे सुद्धा, इथे सुद्धा. ठीक आहे. आता हे ओपन झालं इथून सरळ सेलिंगच झाली म्हणा, पण इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला पण ते काय सक्सेसफुल झालं नाही, मार्केट इथून सरळ खाली आलेलं आहे. परंतु आता जवळपास त्याच रेंजच्या आसपास, म्हणजे आज सुद्धा तोडण्याचा प्रयत्न केला सकाळी पण अयशस्वी ठरलं, त्याच्यानंतर आता सुद्धा क्लोजिंग त्याच रेंजच्या आसपास दिलेली आहे. सो ओपनिंग महत्वाची आहे. उद्या जर 200-300 पॉईंट ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास आणि सरळ निघाला तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. 50,800 जे ऑलरेडी ही जी लेवल आहे या हायची इथपर्यंत प्रॉफिट बुक पहिलं करायचा विचार करा. काय म्हणतोय मी, प्रॉफिट बुक करायचा विचार करा इथे. परंतु मार्केट जर होल्ड करून जर हे हाय जो आहे हा तोडून जर जात असेल तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला इथपर्यंत किंवा इथपर्यंत जाताना बघायला मिळू शकतो किंवा 51,000ची रेंज आहे परत एकदा क्लेम करताना बँक निफ्टी बघायला मिळू शकतं. ठीक आहे. त्याचबरोबर मार्केट रेंजमध्ये राहिलं तर ह्याच रेंजमध्ये डेफिनेटली व्होलाटाईल राहू शकतं, कारण करंटमध्ये बघितलं तर 50,300 ते आपण म्हणू शकतो 49,800 या रेंजमध्येच मार्केट जवळपास एक साईडवेज सध्या बघायला मिळालं 3 दिवस, म्हणजे जवळपास काय साईडवेज म्हणू शकत नाही पण या रेंजमध्ये ट्रेड होताना आपल्याला बघायला मिळालं. आज सुद्धा त्याच रेंजमध्ये ट्रेड होताना आपल्याला बघायला मिळालं. सो सेलिंगचा विषय काय, सेल लगेच करायचा आहे का? अजिबात नाही. सेलिंगसाठी मेन लेवल आहे ती म्हणजे 49,800 हा जो लो आहे तुटल्यावरती सेल करून हे टार्गेट घ्या, किंवा जर तुम्ही डिफेन्सिव्ह असाल तर 39,700च्या खाली सेल करून खालच्या टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. ओके, सिम्पल अनालिसिस तुम्हाला समजलं. आणि लक्षात घ्या, जर गॅप अप ओपन झाला या लेवलच्या आसपास तर थेट इथपर्यंत जाईल, पण एकदम गॅप अप ओपन झाला या रेंजच्या आसपास मग थोडंफार वेट करा, पहिली कॅन्डल बनवून आणि पहिली कॅन्डल बनता बनता जर सरळ जात असेल एका फ्लोमध्ये तर 50-60 पॉईंट तुम्ही वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. या लेवलचा तुम्ही थोडाफार विचार किंवा स्ट्रॅटेजी उद्यासाठी तुम्ही ठेवू शकता. लक्षात घ्या, उद्या निफ्टी जर हाय तुटला तरच बाय करण्याचा पहिला प्रयत्न करा, नाही झाला तसं आणि रेंजमध्ये राहिला तर डेफिनेटली थोडाफार एक दिवस का असेल आपण ऑप्शन बाईंग बाहेर बाईंग करत असेल तर थोडंफार टाळू शकता, फ्युचर बाय करत असेल डेफिनेटली थोडंफार, कारण का टाइम व्हॅल्यूचा काय विषय नसतो फ्युचरमध्ये, थोडंफार ते मुवमेंट्स तुम्ही कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू शकता. ओके, थेट जाऊया आपण निफ्टी बँक जवळपास काही स्टॉक्सकडे.
पहिला स्टॉक बघतोय आपण बजाज फायनान्स. बजाज फायनान्समध्ये ऑलरेडी सेलिंग नंतर आज जवळपास ते एक ग्रीन कॅन्डल बघायला मिळते, थोडीफार छोटी, त्याला आपण म्हणू शकतो पॉज कॅन्डल. मार्केट जर 6683च्या वरती बाय करू शकतो, भेट असेल तर बिंदास बाय करू शकता. गॅप ओपन झाला तर बाईंग रेंज आपली 6726ची आसपास असेल. परंतु हा शेअर लक्षात घ्या स्विंगसाठी घेऊ शकता, कारण जर आता इथे डबल बॉटम खालच्या दिशेने बनवतोय, जवळपास काय दोनदा प्रेस करण्याचा प्रयत्न करतोय कोण सेलर्स, पण यशस्वी राहत नाही का, तेवढी पॉवर पुरत नाही, लक्षात घ्या, यशस्वी होत नाहीत तेवढे. त्यामुळे जर मार्केट इथून उचलणार असेल तर डेफिनेटली इंट्राडेची लेवल हीच आहे, पण स्विंगसाठी सुद्धा जर हाय तोडून जात असेल 6700च्या वरती कुठेतरी टार्गेट थेट तुम्ही 6800-900 पर्यंत, थोडक्यात काय आपला जो EMA जो आहे 50 मुव्हिंग ॲव्हरेज इथपर्यंत तरी घेण्याचा प्रयत्न आरामात प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर आपण जाऊया ते म्हणजे टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट. टाटा कन्झ्युमरचा विचार केला तर मार्केट होल्ड करतंय गेल्या किती दिवस. सो हाय तुटला तर 1218च्या वरतीच बाईंगची रेंज आहे, अन्यथा सेलिंगचा विषय म्हटला तर 1180 जवळपास काय साईडवेजच आहे ह्या रेंजमध्ये कुठेतरी. ठीक आहे. त्याचबरोबर हा बघूया शेअर तो म्हणजे बलरामचीन. हा जो शेअर आहे हा जवळपास एक चांगला हाय बनवतो, जवळपास काय एक मोठी मुवमेंट आली, पुलबॅक आला आणि व्यवस्थित एन पॅटर्न देऊन वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो. 494च्या वरती हा शेअर बाय करू शकता. SL जो आधीचा स्विंग लोच्या आसपास एक 5 मिनिटावरती ठेवू शकता. AB capital selling नंतर हा पुलबॅक आहे, बाईंग रेंज आपण ठरवू शकतो 213च्या वरती, जवळपास आजच्या कॅन्डलच्या हायच्या वरती तुम्ही बाय करू शकता. गॅपअप झाला तर थोडाफार 214च्या वरती बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. HDFC bank जवळपास होल्ड करण्याचा प्रयत्न नाही. शेअर इन्व्हेस्ट करत असाल तर डेफिनेटली हा चांगला लोला आहे, साईडवेज आहे, थोडाफार चॉपी आहे, थोडाफार जवळपास या रेंजमध्ये थोडेफार तुम्ही एक SIP करू शकता शेअरमध्ये. वन ऑफ the म्हणू शकतो बेस्ट स्टॉक आहे, लंबे रेस का घोडा, 1636च्या वरती तुम्ही बाय करू शकता. टायटनचा विचार केला तर आज सेलिंगच बघायला मिळाले. जर कंटिन्यू होत असेल सेलिंग तर डेफिनेटली आजच्या लो 3316च्या खाली सेल करू शकता. टार्गेट कालच्या जवळपास 1:1 1:1.5 आरामात बघायला मिळू शकतो. डेल्टा कॉर्प थोडाफार ह्या सेलिंग नंतर हा पुलबॅकमध्ये उचलतोय. पुलबॅकमध्ये जर उचलत असेल, कारण ही लेवल एक चांगली सपोर्ट झोन आहे जो आधी सुद्धा घेतला होता, उचलं असेल तर 131.41च्या वरती हा शेअर बाय करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर कोल इंडिया आज चांगली मुवमेंट बघायला मिळाली स्टॉकमध्ये, कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली बाईंग. जर गॅप ओपन झाला तर 537, साईडवेज ओपन झाला असेल तर 533, दोन रेंज आहेत बाईंगच्या. त्याचबरोबर आपण जाऊ शकतो चोला, लक्षात घ्या हा जो शेअर आहे थोडाफार सेलिंग नंतर हा सुद्धा पुलबॅकमध्ये येतोय. बाईंग रेंज आपली असणार आहे थेट, लक्षात घ्या ही जी आहे जवळपास आपण 50 मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि हा दुसरा मुव्हिंग ॲव्हरेज आहे, त्यामुळे हा 50 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. सो बाईंग रेंज असणार आहे आपली 1390च्या वरती. समजलाय कसा आहे स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. रिअली सॉरी, खूप काही गोष्टी सायकोलॉजीच्या बरोबर सांगितल्या होत्या आधीच्या व्हिडिओमध्ये, पण त्या ऑडिओच्या प्रॉब्लेममुळे त्या पूर्ण व्हिडिओ ती पूर्ण आता डिलीट करावी लागली आणि परत नवीन बनवते.
परंतु तुम्ही एक काम करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचू देत आपला एक मराठी चॅनल. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, जेणेकरून पूर्ण व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला पटपट मिळतील. ठीक आहे, आणि मार्केट अनालिसिस तुम्हाला समजतंय का ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, आता इथे तुमची मी रजा घेतोय मित्रांनो. ओके, धन्यवाद.